डहाणू तालुक्यातील मुंबई अहमदाबाद राष्ट्रीय महामार्गालगत असणाऱ्या चारोटी येथील आदिवासी कुटुंबाच्या जमिनीवर कब्जाचा आरोप. पालघर जिल्ह्यात देशातील अनेक महत्त्वाचे प्रकल्प गेले असून त्यामध्ये स्थानिकांची जमीन संपादित करण्यात आली आहे. डहाणू तालुक्यातील मुंबई अहमदाबाद राष्ट्रीय महामार्गावरील चारोटी येथील स्थानिक आदिवासी कुटुंबाची वडिलोपार्जित जमीन अवघ्या शंभर रुपयांच्या स्टॅम्प पेपरवर परप्रांतीय व्यक्तींनी घेतल्याचा गंभीर आरोप समोर आला आहे. मिळालेल्या माहितीनुसार चारोटी येथील कडू कुटुंबाची गट क्रमांक दोनशे, दोनशे एक आणि दोनशे तीन ऑब्लिक दोन यामधील काही गुंठे जमीन कवडीमोल दराने खरेदी करण्यात आली. संबंधित व्यवहार शंभर रुपयाच्या स्टॅम्प पेपरवर करण्यात आल्याचा आरोप आहे. यावेळी कुटुंब प्रमुख अशिक्षित असल्यामुळे व्यवहारातील कागदपत्रांची योग्य माहिती त्यांना देण्यात आली नसल्याचे सांगितले जात आहे. सदर जमिनीवर मूळ करारानुसार घर बांधण्याचे नमूद असल्याचे कुटुंबियांचे म्हणणे आहे. मात्र प्रत्यक्षात त्या ठिकाणी हायवेलगत दुकानगाळे उभारण्यात आले असून ठरलेल्या क्षेत्रफळापेक्षा अधिक जमीन काबीज केल्याचा आरोप करण्यात आला आहे. कडू कुटुंबातील वडील सध्या हयात नसल्यामुळे नेमका व्यवहार कसा झाला याबाबत मुलांना स्पष्ट माहिती नाही. त्यामुळे संपूर्ण प्रकरणाची सखोल चौकशी करून न्याय द्यावा अशी मागणी कुटुंबियांनी केली आहे. या संदर्भात पत्रकार संघ तसेच प्रहार संघटनेकडे देखील लेखी तक्रार करण्यात आली असून प्रशासनाने तातडीने दखल घ्यावी अशी मागणी यावेळी करण्यात आली.
नमस्कार, मी Madhav Talla, the police news reporter. आज आपण इथे बघू शकता, ह्या ठिकाणी बरेचसे जे चारोटी गावातचे रहिवासी आहेत, कायमचे रहिवासी आहेत. परंतु यांचं असं म्हणणं आहे की यांचे आजोबाने यांची जागा कशा पद्धतीने विकली असेल किंवा त्यांना फसवून घेतलं असेल, तर ह्या ठिकाणी त्यांचे जे वारस आता आहेत त्यांना काहीच माहीत नाही. जी आजी आहे, आजीला सुद्धा माहीत नाही की आमच्या अं, नवऱ्याने किंवा ह्याने जी जागा दिली ही भाड्याने दिली का कायमस्वरूपी दिली, तिला सुद्धा माहीत नाही. आणि कवडी मॉलमध्ये ह्यांना ह्या ठिकाणी अ, त्यांच्या खाली शंभर रुपयाचा स्टॅम्प पेपर ह्याच्यावर लिहिलेलं आहे की वीस हजार किंवा तीस हजार अशी रक्कम लिहिलेली आहे. काय फार मोठी रक्कम दिलेली नाही. आणि त्या रकमेतून आणि ह्या ठिकाणी एक धंदा धंदा करण्यासाठी, ह्या ठिकाणी व्यवसाय करण्यासाठी त्याने अ, एक व्यापारी गाडी बांधलेत आणि व्यापारी गाडी बांधून ह्या ठिकाणी ते लोक घर बांधण्याच्या आमिषाने ह्या ठिकाणी व्यापार करत आहेत. तर आज ह्यांचा ह्या ठिकाणी परिवार वाढला आहे. परिवार वाढल्यानंतर त्यांना जागा जागेची आवश्यकता आहे. परंतु आज ह्या लोकांना आमच्याकडे निर्भीड पत्रकार संघटनेकडे तक्रार केली आणि त्या तक्रारीनुसार आम्ही त्यांच्याकडे आलो आणि त्यांना सविस्तर विचारलं कशा पद्धती जागा गेल्यानंतर त्यांनी जागा कशी काबीज केली हे त्यांनी सविस्तर सांगितलं.
वामन करमोडा, माझे आजोबा इथे आहे, ते आजोबांनी त्यावेळेस अशिक्षित असल्यामुळे ते लोकांनी म्हणजे ते परप्रांतीय लोक होते, ते परप्रांतीय लोकांनी थोडेफार आजोबांना सांगितले का जागा मला द्या, एक राहण्यासाठी जागा मागितली होती, परंतु त्यांनी कायमस्वरूपी हा घेतली. आजोबांना फसवणूक करून ना ते आता त्यांनी पूर्ण बांधकाम करून गाळे बांधलेले आहेत, तुम्हाला समोर दिसत आहेत. तर त्यांनी आता आमची मुलं बाळं आम्ही सर्व शिक्षित झालो, तर आता आम्हाला आमची जागा पाहिजे आम्हाला, तर आम्ही पण जायच्या कुठे, आमची जागा दुसऱ्याने घेतली तर मग त्यांना ते एवढीच आमची मागणी आहे की सर आम्हाला आमची जागा मिळावी. आमच्या कुटुंब वाढीव झालेलं आहे, त्याच्यामुळे आमच्या मुलांना काम करण्यासाठी आमच्या रोड जागा आहे, तर ही जागा खाली करून द्यावी एवढीच अपेक्षा आहे. तर कृपया करून आम्हाला म्हणजे कोणताही वाद न करता चांगल्या स्वरूपाने आम्हाला आमची जागा मिळावी एवढीच अपेक्षा आहे. हात जोडून विनंती आहे.
निलेश सर, अ, माझं नाव संतोष करमोडा. अ, या म्हणजे पूर्वीपासून ही आमच्या आदिवासी समाजाची ही पूर पूर्णपुरी ही जागा. तर या जागेमध्ये अ, गट नंबर दोनशे एक, दोनशे दोन, दोनशे तीन अ, अशा प्रकारे पर परप्रांतीय इथे अ, येऊन आमच्या जागेमध्ये कब्जा करून स्वतःचे अ, दुकानं अ, आणि अ, त्या- त्यात अ, गाले बिले बनवून अ, आम्हाला त्यांना आम्ही सांगायला गेलो की हे गाले कोणा कोणाला सांगून तुम्ही विचार अ, म- बनवले, जर त्यांना विचारपूस करायला गेलो तर ते आम्हाला अ, दमदाटी देतात, शिवीगाळ करतात. तर अ, आमची ही वर्ल्ड म्हणजे आदिवासी जमीन आहे, ही जमीन आम्हाला मिळावी अशी आमची अपेक्षा आहे.
माझे नाव गीतेश पाचनकर, प्रहार जनशक्ती संघटना तालुका सचिव. आज मी अ, त्या करूच्या तक्रारीवरून आज इथे आलेला आहे. आज मी बघितलं त्यांचे सातबारा वगैरे, त्यांचा सातबारा दोनशे एक, दोनशे दोन आणि दोनशे तीन असा सातबारा आहे. त्यांच्या आजोबांनी जेव्हा ते अशिक्षित आहेत आणि त्यांनी त्यांना या येथील बा- बाहेरचे लोक येऊन त्यांना फसवलेलं आहे. त्यांना अ, एकदम कमी रक्कम देऊन अशिक्षित असल्याचा फायदा घेतलेला आहे. तर त्या त्यांची अशी मागणी आहे की आम्हाला ती जागा परत मिळावी अशी त्यांची मागणी आहे आणि जर भेटली नाही तर त्यासाठी आम्ही आंदोलन देखील करायला तयार आहे.
सुरुवात करा.
अशोक, माझे नाव आहे अशोक धर्माकडू आणि मी चारोडचा राहणार हूँ. आणि गट नंबर दोनशे दोनशे तीन दोनशे तीनपैकी दोन आहे. आणि हे भये लोकांनी आमची जागा आजोबापासून काहीतरी काही म्हणजे
हां, ठीक आहे.
आजोबापासून जागा घेऊन ना त्याने राहतात तिकडे. जागा आम्हाला खाली करून पाहिजे सर.
मुंबई डेटलाईन ट्वेंटी फोरसाठी निलेश कासट, पालघर.